बजाजनगरात 10 दिवसांपासून नागरिकांचे पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात हाल होताना बघायला मिळत आहे. त्यातच पाण्याच्या वादातून पती, पत्नी आणि मुलांना मारहाण देखील झाल्याची घटना बजाजनगरात रविवारी सायंकाळी घडली आहे. या प्रकरणी ताराचंद यमाजी खोसे यांच्या विरुद्ध फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घरालगतच असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरातील बोरमधून पाणी घेण्याविरुद्ध वाद झाला. त्यातूनच वाळूज येथील भास्कर आरगडे व त्यांच्यासह इतर दोघांनी खोसे यांच्या सोसायटीत जाऊन घराबाहेर बोलावून शिवीगाळ करून मारहाण केली. मध्यस्थी करणाऱ्या खोसे यांच्या मुलांना मारहाण तर पत्नीला धक्काबुक्की केल्याचा प्रकार सोसायटीच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. याप्रकरणी खोसे यांनी MIDC Waluj police दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भास्कर अरगडे व इतरांविरुद्ध अदलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. दरम्यान ठाण्यात भेट देण्यासाठी आलेल्या पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी संबंधित आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या सूचना देखील दिल्या आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.